सदुसष्ट मतांना माझा पराभव झाला. त्याच्या मतदारसंघात सुद्धा मी गेलो नाही, पण सगळ्यात जास्त माझ्या विरोधात तिथंच मतं पडली, साडेचारशे. गेल्या वेळेला आमचा उमेदवार होता आमच्या विरोधातला तुषार विरकर, तो नागोबा मंदिरात भेटल्यावर तो माझ्या प नवरा बायको दोघंही पाया पडली. मी म्हणलं वर दक् दक्षिणा दिली तर आशीर्वाद देईल. त्यांनी शंभर रुपये दिलं, मी आशीर्वाद दिला, विजय विजय हो असा आशीर्वाद दिला. हो, त्याला माहिती आहे. मग विजय बनगर असेल किंवा हे बाबू काका असेल किंवा अजून बरीच लोक आहेत, या सगळ्यांना कर्तृत्वान माणसं जी होती तिकडे, ती तिकडे काम करणारी माणसं, ह्यांनीच पाडले मला, ही शंभर टक्के खरं आहे.
अच्छा, म्हणजे ज्यांना पाडलं त्यांनाच घेतलं.
पण हो, ही भावना म्हणजे ही घ्या माणसं आणि यांना तिकीट द्या आणि लढू द्या यांना.
अ, कसं वातावरण असेल, लीड किती असेल, याबद्दल अंदाज काय सांगा?
लीडचं त्यांनी थांबवूच नाही मतमोजणीला, विरोधकांनी मतमोजणी थांबवू नये हे तर माझी विनंती राहील. त्यांच्या पाच वर्षात तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जनतेला माहीत आहे काय वाईट परिस्थिती झाली ती. ते असे आले आणि गेले, कितीतरी आमदार आले आणि गेले, मी तिथंच आहे. जयाबाबा एवढं काम कोणी केलेलं नाही, म्हणून जयाबाबाला अठरा वर्ष त्यांच्याबरोबर आहे.
नगराध्यक्ष तुम्हाला व्हायची इच्छा आहे का अजून?
नाही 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 नाही, कुठं थांबावं हे जर कळालं नाही ना, लोकांनी पाक ढोंगणाला लाथ देऊन आपलं देपर्यंत मला मंत्रालयात प्रवेश मिळत नाही. साधी कपडे आता आज जरा बरी आहे ती, साधी कपडे जी मागे टाकाल तिथे, मग भावमध्ये जर त्याला होती मोठा माणूस आहे माझा अशी म्हणते, तेव्हा मला आत मिळतो प्रवेश. ही वस्तू तिथे कुठे गेलं तर ढकलते ती पोलीस, जावा तिकडे म्हणते, कुठला आलाय म्हातारा येऊ. त्याच्या हातात हात द्यायला गेलो अध्यक्षाच्या, आज तुषारच्या, ते हातात हात दिलंच लोक.
काय बोल तुम्ही, ते नगराध्यक्ष आल्यावर तुम्ही त्यांना भेटला?
हो, त्याला वाटलं मीच निवडून आलोय म्हणून मी ते हातात हात दिला आणि त्याचा हात वर केला.
बर. हा.
अरे म्हणलं तू निवडून आलायस सदुसष्ट मतानं, तुझा जय झालाय, मग हात वर करतोय.
हा.
नाही तर भेला होता एकदम घामान डबाबला. भल्या इंदिरा गांधींना सुद्धा पराभव स्वीकारला होता. आपलं काय घेऊन बसता. आणि इतक्या मत एवढ्या कमी मतांनी पडेल असं मला वाटत नव्हतं.
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, mhaswad नगरपालिकेची निवडणूक ही दिवसेंदिवस आता रंगतदार होऊ लागली आहे. अ, आपण उमेदवारांशी भेटतोय, त्यांचं विजन काय जाणून घेतोय, सामान्य जनतेच्या प्रतिक्रिया घेतोय. अ, आज आपल्यासोबत आहेत vijay sinha, जे म्हसवडचे अ, प्रमुख नेते आहेत. अ, त्यांनी या अगोदरची mhaswad nagarpalika निवडणूक लढवली होती, त्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता. पराभव झालेला असून सुद्धा त्यांनी जनतेची नाळ तोडलेली नाही. ते अजूनही जनतेमध्ये असतात, लोकांची कामं करतात, त्यांच्या माध्यमातून अनेक कामं झालेली आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर संवाद साधणार आहोत. अ, नमस्कार, काय सांगाल या पार्श्वभूमीवर अ, निवडणूक लागली?
पराभव निवडणूक लढवत असताना काय झालं होतं, गेल्या वेळेला थोडं अचानक शेवटच्या क्षणाला अर्ज माझा राहिला, त्यामुळे थोडी धावपळ झाली आणि भावनाही टाईम देता आला नाही, त्यामुळे सदुसष्ट मतांना माझा पराभव झाला. खरं म्हणजे मला अजूनही आश्चर्य वाटतंय की दोन तीन हजार मतांना पडायला पाहिजे होतं, असे वातावरण होतं त्यावेळेला. तरी लोकांचं एवढं प्रेम होतं, प्रेम असल्याशिवाय एवढी मतं पडत नाहीत. कारण मी तीन तीन प्रभागात गेलो नव्हतो, सहा नंबर, सात नंबर आणि आठ नंबर तीन तीन प्रभागात मी अजिबात फिरा म्हणजे एक नंबर, तीन, सहा नंबर आणि सात नंबर मत मागायच गेलो नाही. कुठलंच बोला मग टाईमच मिळाला नाही मला. अशा परिस्थितीत लोकांनी मतदान केलं, हे लोकांचं आमच्या उपकारच आहेत. आणि असं नसतं पराभव झाला जय झाला तर कोणाचा तर पराभव होणार, कोणाचा जय होणार. सामाजिक क्षेत्रात जे आमचं योगदान आहे आमच्या कुटुंबाचं ते प्रचंड आहे. ते तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे. अगदी स्पोर्टपासनं ते अगदी माती परीक्षण, त्यामध्ये फाउंडेशनमध्ये, बँकेमध्ये, या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रचंड आमच्या मागं काम असते आणि आम्ही ते कामच करतो. जे काम कोणी सगळ्यांनी सोडलेलं असेल. पूर्वी काय झालं, मध्ये कोरोनामध्ये आम्ही सगळ्यांना लस टोचली, सगळ्या महिलांना, आणि जवळजवळ जिल्हाभर लोच टोचली. ती सत्तावीस हजार महिलांना डबल लस टोचली. काही लोकांना जेवणाची व्यवस्था केली, जे पाहिजे ते मटेरियल किंवा काही साहित्य लागत असेल, ऑक्सिजन लागत असेल, जेवढं द्यायचं तेवढा प्रयत्न केला. काम करत राहायचं आहे एवढं आम्हाला माहीत आहे. तेव्हा
म्हणजे तुम्ही तुमचा पराभव झाला, परंतु तुम्ही नगराध्यक्षासारखं काम करत राहिला. तुम्ही माणदेशी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत पोहोचलात, ते कामं करता, हे काय?
नाही, माणदेशी फाउंडेशन हे सगळ्या जनतेच्या जीवावरचं आहे. बऱ्यापैकी लोक मदत करतात फाउंडेशनला. म्हणजे आता तेंडुलकर असतील, असे खूप लोक आहेत, त्यांच्या मदतीनेच हे सगळं उभं राहिलेलं आहे आणि त्यांचा विश्वास आहे. महाराष्ट्रात, देशात दुसरीकडे भर भरपूर फाउंडेशन, गल्लीबोळं फाउंडेशन आहेत, पण आप आपल्यालाच का लोक मदत करतात फाउंडेशनलाच की बाबा हा प्रोजेक्ट राबवा, बंधारा राबवा, बंधाऱ्याचा का कार्यक्रम केला. हे सगळं कार्यक्रम हे देणगीतनंच होतं. आम्ही काय आमचं रुपया त्यात घालत नाही आणि रुपया खातही नाही.
आताची परिस्थिती काय आहे? म्हणजे मागची मागं तुम्ही म्हणला की आता चूक झाली मागच्या वेळेस, परंतु आता अनेक त्या विरोधातले तुमच्या तुम-, तुमच्या विरोधात जे होते ते आता तुमच्याकडे घेतले तुम्ही, ही काय स्ट्रॅटेजी राबवली?
नाही, राबवले असं नाही की चांग त्यातली चांगली माणसं होती, पण पार्टी म्हटलं की आता बाबू काका हे माझा मित्र, त्याच्या मतदारसंघात सुद्धा मी गेलो नाही, पण सगळ्यात जास्त माझ्या विरोधात तिथंच मतं पडली, साडेचारशे पडलो मी तिथंच. धनगर समाजात पडलो नाही, पडलो बाबू काकाच्याच वार्डात. पण राजकारण समाजकारण करत असताना दोस्ती कधी तोडायची नसती, कोणाला वाईट बोलायचं नसतं, ते प्रति पाळणं गरजेचं आहे. आम्ही चळवळीत जयप्रकाश नारायणच्या चळवळीत आलो, शरद जोशींच्या चळवळीत आलो, त्या चंद्रशेखरांच्या बरोबर सहा महिने मी पदयात्रेत होतो. त्या या लोकांच्यात राहिल्यामुळं तो प्रॉब्लेम आम्हाला येत नाही. म्हणजे अगदी गेल्या वेळेला आमचा उमेदवार होता आमच्या विरोधातला तुषार विरकर, तो नागोबा मंदिरात भेटल्यावर तो माझ्या प नवरा बायको दोघंही पाया पडली. मी म्हणलं बरे दक् दक्षिण दिली तर आशीर्वाद देईल. त्यांनी शंभर रुपये दिलं, मी आशीर्वाद दिला, विजय विजय हो असा आशीर्वाद दिला. हो, त्याला माहिती आहे. एवढं मोठं मन लागतं, हलकट मनाच्या लोकांचं काम नाही. त्र्याहत्तर सालापासून मी ह्या समाजकारण राजकारणात आहे. किती आली किती गेली मी तिथंच आहे.
ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही आता जो किस्सा सांगितला, ते नगराध्यक्ष झाले, तुमच्या पाया पडले नगराध्यक्ष व्हायच्या आधी, हां, आणि आणि तुमची निखळ मैत्री, निखळ स्वभाव याबद्दल.
नगराध्यक्ष व्हायच्या आधी. हां, नाही ते आहे पहिल्यापासून एक स्वभाव असतो एखाद्याचा की कोणाबरोबर फारसं वैर आपलं करायचं कारण आपलं काय खाजगी भांडण आहे का? नाही ना. राजकारणात कोण कुठं जाईल, कोण कुठे येईल, आणि त्यातली चांगली जी लोक होती कर कर्तृत्ववान ते आम्ही इकडे घेतली आमच्याकडे. मग विजय बनगर असेल किंवा हे बाबू काका असेल किंवा अजून बरीच लोक आहेत, त्या सगळ्यांना कर्तृत्ववान माणसं जी होती तिकडे, की तिकडे काम करणारी माणसं, ह्यांनीच पाडले मला, ही शंभर टक्के खरं आहे.
अच्छा, म्हणजे ज्यांना पाडलं त्यांनाच घेतलं.
पण हो, म्हणजे भावना म्हणजे ही घ्या माणसं आणि यांना तिकीट द्या आणि लढू द्या यांना, चांगली माणसं आहेत आणि नवीन माणसं उभा करा. जुन्या लोकांना माझं एकाहत्तर वय आता, किती वर्ष आपण लढायचं, बरोबर नाही.
बरोबर.
नवीन लोकांना संधी दिली पाहिजे. आणि सामाजिक क्षेत्रात असल्यामुळे हा प्रॉब्लेम आम्हाला येत नाही हो, आमच्या फॅमिलीला बी. तुम्हाला माहीत नाही, गेल्या वेळेला माझी बायको मतदानालाच नव्हती इथं, थायलंडला होती त्यावेळेला मिटिंगला.
बरोबर.
मग आता कोण आमच्या घरातलं, ते दोन मुलं करत होती प्रचार, सगळं सगळा विरोधी एक एकत्र होता, कोण राहिलंच नव्हतं आमच्या बाजूला. अशाच आम्ही लढाई दिली. आता कोणी काय केलं हा भाग वेगळा, पण मला भरपूर मतं पडली, सदुसष्ट मतं म्हणजे.
हां.
आणि तिची म्हणून धनगर समाजाच्या विरोधात चालणार नाही, तर सदुसष्ट मतं धनगरांनी मतं दिल्याशिवाय मी आलो का?
बरोबर.
सगळ्या जाती जमातीने दिली. उलट गावातच मला मतदान कमी झालं.
अच्छा, मला सांगा आता पूर्ण तुम्ही चूक भरून काढलेलं आहे आणि यावेळेस तुम्ही अं, बोलल्याप्रमाणे विजय निश्चित आहे. अं, कसं वातावरण असेल, लीड किती असेल, याबद्दल अंदाज काय सांगा?
रेटचं त्यांनी थांबवूच नाही मतमोजणीला, विरोधकांनी मतमोजणी थांबवू नये हे त्यांना माझी विनंती राहील, कारण काय उपयोग होणार नाही.
हां.
पण गेले पंचावन्न वर्षाचा मला अनुभव आहे, एवढी लाट आली का आलेली आहे जायभावांची, तेव्हा त्यांनी ह्या भानगडीत पडूच नाही. मतमोजणी मत मतदान करायपर्यंत राहू द्या, मतमोजणीला त्यांनी जाऊच नाही असं माझं म्हणणं आहे. वाईट परिस्थिती आहे त्यांची.
मंडळी, खरं तर म्हसवडच्या राजकारणातील किंग मेकर म्हटलं तर हरकत नाही. या निवडणुकीत म्हसवडच्या राजकारणातील किंग मेकर म्हटलं तर हरकत नाही, बरोबर. अं, काय अजून काय रणनीती आहे तुमच्या?
नाही, रणनीती आहे की आता जे विकास भावनी केलेला आहे जयभावनी, त्यांच्या पाच वर्षात तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जनतेला माहीत आहे काय वाईट परिस्थिती झाली ती, भयानक वाईट परिस्थिती झाली होती. ते आता या तीन वर्षात सुधारायला सुरुवात झाली आणि भावने एवढं मोठं प्रोजेक्ट घेतलेत. सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे तो त्या ह्याचा आहे, पाण्याचा आहे, भुयारी गटाराचा आहे आणि कॉरिडॉरचा आहे. कॉरिडॉर तर कल्पना नाही एवढं मोठं होणार आहे ते. शेवट म्हसवडला सगळे लोक येणार बाहेरून किंवा गा गावातील लोकांना काम लागणार, जी सी बीला मिळणार, रंगवाल्याला मिळणार, सिमेंटवाल्याला मिळणार, सगळ्याला कामं मिळणार. आणि ही जी दुकानदार आहेत सगळीच नाही म्हणलं तर एक दहा वर्षामध्ये सत्तर ऐंशी हजार लोकसंख्या वाढेल बाहेरून. आणि मग ते कुठे जेव अन्न कुठं घ्या शिजवणार किंवा अन्न कुठं घेणार, मटेरियल कुठे घेणार, कपडे कुठे गावातच घेणार ना. इथल्या गावातल्या खोल्यासुद्धा अजून पाच वर्षांनी मिळणार नाहीत भाडोत्री. इतकं प्रचंड लोकांचा फायदा होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बाहेर गट गटार योजना आहे, म्हणजे डासाचा प्रॉब्लेम कमी होऊन जाईल, चोवीस तास पाण्याची योजना आहे. या सगळ्या या योजना सुरू करायच्या असेल तर आपल्याला भाजपच्या बरोबर राहणं गरजेचं आहे.
अं, मला सांगा की तुमच्यावरती एवढा विश्वास आहे लोकांचा, बाजारपेठ असेल, व्यापारी वर्ग असेल, अ, शेतकरी वर्ग असेल, इथला सगळ्यात मोठा धनगर समाज आहे. अ, हे तुमच्या मागं हे समाजकारणाचं वेड तुम्हाला याबद्दल काय सांगाल आणि एवढी लोक तुमच्याकडे आकर्षित का होत आहेत?
खरं म्हणजे कसं आहे की याला खूप वर्ष घालवायला लागतात कुठल्या ह्याच्यात. तर तुम्ही सुद्धा सुरुवातीला तुमचा अनुभव आणि आताचा तुमचा अनुभव किती फरक आहे. तसंच आहे हे की इतकं म्हणजे मी त्र्याहत्तरपासून आहे आणि जे पींच्या चळवळीतही होतो, जयप्रकाशजींच्या, त्यांना भेटलेलो आहे मी दोन तीन वेळाला आणि चंद्रशेखरांच्या बरोबर सुद्धा होतो. त्यानंतर यश एम जोशी बरोबर होतो. त्यानंतर मग नागा गोरे असेल, भाई वैद्य असेल, बाबा आढाव असतील, हे बाळासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्यांच्या बरोबर माझी मैत्री आहे आणि संबंध होते आहेत. आणि त्यांच्या चळवळीत म्हणजे लोक सगळे म्हणतात, नुसतं जाहीरपणे म्हणतात शाहू फुले आंबेडकर, प्रत्यक्षात तशी वागत नाहीत. पण आम्ही आम्ही गांधीजींच्या विचाराचा आहे, आम्ही आंबेडकरांच्या विचाराचा आहे, आम्ही सगळ्या विचारांना अनुभवात आणखी आलेला आहे आणि खूप अभ्यासही त्याचा केलेला आहे.
मी चळवळीत
आम्ही फक्त बोलत नाही, नाव नाही घेत, पण काम त्या पद्धतीने करतो. म्हणजे आंबेडकरांचा विचार असेल ते आम्ही कृतीत राबवायचा प्रयत्न करतो. तुम्हाला कल्पना नाही, खूप त्रास झालेला आहे मला पूर्वी, कारण मी गुरव समाजात असल्यामुळं बौद्ध समाजाची माणसं किंवा मातक समाजाची माणसं घरात आली ते आई बिघडायची, शिव्या द्यायची आम्हाला. हे सगळ्या ह्याच्यातनं गेलेलो आहे मी. जेवाय वाढायची नाही, मी म्हणायचो बरोबर घेऊन जेवण जेवाय वाढणार नाही तर मला नको जेवण. हे असं खूप एवढं अवघड, एवढं सोपं नाही. या सगळ्यात आल्यामुळे मी परिपूर्ण माणूस होत असतो. एकदम कुठं जर आला आणि उभा राहिला आणि ते ते जास्त दिवस टिकत नाही. असे आले आणि गेले, कितीतरी आमदार आले आणि गेले, मी तिथंच आहे.
बरोबर.
जयाबाबा एवढं काम कोणी केलेलं नाही, म्हणून जयाबाबाला अठरा वर्ष त्यांच्याबरोबर आहे. कमी काम असेल, जास्त काम असेल, जेवढं जमेल तेवढं पण त्यांच्याबरोबर राहिलेलं आहे. कारण मला माहीत होतं की ते तोच माणूस हा डाण्यामागे काम करू शकतो, बाकी कोणाचं काम नाही.
अ, एक शेवटचा प्रश्न विचारतो की आता हे सगळं तुम्ही अ, समाजकारण, राजकारण, चळवळ अ, सगळं जवळून अनुभवलं, राजकारण केलं, समाजकारण केलं, नगराध्यक्ष तुम्हाला व्हायची इच्छा आहे का?
नाही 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 कुठं थांबावं हे जर कळालं नाही ना, लोकांनी पाक ढोंगणाला लाथ देऊन हाकलून देईपर्यंत थांबू नये. थांब थांब अगदी थांबलेलं आहे. आमच्या घरात कुणीही नाही त्यात, त्यांच्या मागं खूप सुनांच्या मागं काम आहेत प्रचंड, भाभींच्या मागं आहेत काम आहेत, मुलांच्या मागं काम आहेत.
एक मुलगा मुलगा परदेशात असतो. त्यामुळे या सगळ्या भानगडीपासून अलिप्त सामाजिक कामात आम्ही अग्रेसर आहेच, तेच महत्त्वाचं आहे. ते केले की ऑटोमॅटिक राजकारण होतं. हे राजकारण करायचं त्यांचं गोंधळ होतो. अरे तुम्ही समाजकारण करा, ऑटोमॅटिक राजकारण होतं. आता तुम्ही आज जर आला असता त्या गृह समाजात कोण आला, तुम्ही आला होता कोणी, काय परिस्थिती होती? लाट म्हणजे मला मी गेलो की ते जसं काय एखादा घरातला पाहुणा आला अशा पद्धतीने वागवत होती म्हणून.
जाऊन चैतन्य निर्माण.
हां, नाही ते आहे संबंधच आहे की किंवा नाभी गल्लीत मी फिरलो, कारण कामच आहे ना. घर घरात कुठल्या कुठल्या रूपात माझं काम आहे आणि वागणं आपलं साधं असलं पाहिजे. सगळ्यात सल्ला देतो मी.
त्याबद्दलच मला बोलायचं आहे की तुमचं जे आता मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्या चळवळीतलं काम कळलं मला, तुमचं समाजकारण, राजकारण किंवा मी ऐकून आहे, परंतु तुमचं वागणं एवढं साधं आहे, कोण कुणी सुद्धा म्हणजे म्हणणार नाही की एवढं मोठं काम आहे.
अहो मंत्रा मंत्रालयात मला मंत्रालयात प्रवेश मिळत नाही. साधे कपडे आता आज जरा बरी आहे ती, साधे कपडे जी मागे टाकायचे ते मग भावमध्ये त्याला होते, तू मोठा माणूस आहे माझा अशी म्हणते, तेव्हा मला आत मिळतो प्रवेश. ही वस्तू तिथे कुठे गेलं तर ढकलते ती पोलीस, जावा तिकडे म्हणते, कुठला आलाय म्हातारा येऊ असं चालणार. तर काय राग मानायचा. चळवळीत मी सगळ्याला सल्ला देईल की चळवळीत तुम्ही चळवळीत नाही. मी शरद जोशी चळवळीत होतो, खूप खूप वेळा जेल भोगलेलो आहे, जामीनसुद्धा आम्हाला मिळाला नाही महिना महिना. त्या सगळ्या त्या आंबेडकरांचं नाव मिळावं भा मराठवाडा विद्यापीठा म्हणून दोनदा चळवळ केली, दोन्ही वेळेला अटक झालेली आहे, दोन्ही वेळेला जेलमध्ये आम्ही गेलेलो आहे. त्या त्या सगळ्या सामाजिक चळवळ केली पाहिजे, सामाजिक प्रश्न लोकांचं घेतलं पाहिजे. तरीही आहे ते राजकारण जे करायला जातात ना ते काही खरं नाही त्यांचं.
मला काय सांगाल, म्हणजे तुम्ही खरं काम केलं, खरी चळवळ, खरं अनुभवलं, सगळं लय भोगलं तुम्ही, पण तुम्हाला तुम्ही सदुसष्ट पस्तीस मताने पडला, काय वेदना होते म्हणजे
काहीच नव्हतं, हसत आलो बाहेर.
काय होतं?
अहो ते काय झालं तिथं ते पंडित होते ते तुमचे काय ते महत्त्वाचे मुख्याधिकारी, मला म्हणले एवढं केलं त्यांनी, थोडक्यात गेले म्हणले, असं खुणवलं, थोडक्यात गेले म्हणले.
हां हां हां
मग उठलो मी, मतमोजणी व्हायची होती पण ते तिथं रेकॉर्ड तिथं आलं होतं सगळं रेकॉर्ड. मी उठलून वर स्टेजवर गेलो, तिथं अधिक सगळ्यांच्या हातात हात दिलं आणि त्याच्या हातात हात द्यायला गेलो अध्यक्षाच्या, आज तुषारच्या, ते हातात हात दिलंच लवकर.
काय बोल तुम्ही ते नगराध्यक्ष झाल्यावर तुम्ही त्यांना भेटला?
हो, त्याला वाटलं मीच निवडून आलोय म्हणून मी ते हातात हात दिला आणि त्याचा हात वर केला.
बर. हां
अरे म्हणलं तू निवडून आलायस सदुसष्ट मतानं, तुझा जय झालाय, मग हात वर करतोय, नाही तर भेला होता एकदम घामान डबाबला.
हां बर.
असं त्याला तेवढं धाडस लागतं आणि तेवढं मन मोकळं असलं ना काय प्रॉब्लेम येत नाही बघा. जसं मन हलकट आहे त्याने या भानगडी पडू नये.
बरोबर.
काय जास्त दिवसात नसतं. एक एक एकदा लयतले तुम्हाला पा पार्टीमार्फत तिकीट मिळू शकतं, निवडून येऊ शकता, पण हलकटपणाचा कहर काय आहेत अजून वाहन म्हणून गावात ते तेवढंच राजकारणच करत असतं. मी नाही राजकारण करत, मी सामाजिक काम करतो, त्यातनं ऑटोमॅटिक राजकारण होतं. काही गरज नाही राजकारण करायचं, काही काहीच लागत नाही. फक्त मी सगळ्या सांगतो सामाजिक आणि शेतकरी शेतकऱ्यांचं चळवळी, शेतकऱ्यांचं भलं बघा, शेतकऱ्यांचं किती किती अडचणी आहेत त्या बघा. त्यासाठी माझं रात्रंदिवस प्रयत्न चालू असतो.
तुमच्या बोलण्यातनं तुम्ही आता एक सांगितलं, अं, प्रसंग सांगितला, तुम्ही नग ते नगराध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही त्यांचा हात वर केला. म्हणजे एक वाक्य आठवलं मला की लढायचं तर असं लढायचं, जिंकणाऱ्याला सुद्धा घाम फुटला पाहिजे.
मग ते <laughs> तसं झालं ना, त्याला वाटलं मीच निवडून आलो, सगळ्या वाटत होतं मीच निवडून येईल. तसं नसतं, लोकांचा कौल कधी काही होईल सांगता येत नाही. भल्या भल्या इंदिरा गांधींना सुद्धा पराभव स्वीकारला होता. आपलं काय घेऊन बसता. आणि इतक्या मता एवढ्या कमी मतांनी पडेल असं मला वाटत नव्हतं. अर्ध जास्त मतांनी पडलो तरी जास्त मतांनी वाट पडेल असं वाटत होतं. आणि शेवट शेवटी एकटाच होतो मी, फिरत होतो. काही कार्यकर्ते होते, लोक होते बरं, कार्यकर्ते होते, पण महत्त्वाचे नेते गायब झाले होते.
हां, मग काय झालं?
त्याच्या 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 बरोबर प्रश्न ते काय त्याच्याबद्दल राग बी नाही कधी, किंवा विरोध त्यांना टोचून बोलणं, कुचकं बोलणं अजिबातच नाही.
हां.
एका माणसाला म्हणलो नाही, उलट त्याच्या काही लोकांच्या पाया पडलो, तुमच्यावर पडलो म्हणून माझं पाच वर्षात बऱ्यापैकी सुधारणा झाली शेतीत, पाच काय आठ नऊ वर्षात.
हां.
आता जयाभावाबरोबर आपण राहिलेलो आहे, ते सांगा ते आदेश मानायचा, ते दिल ती उमेदवार. मी कुठल्याही उमेदवाराची शिफारस केली नाही.
बरं.
नाही नाही
म्हणजे आत्ताचा जो उमेदवार उमेदवार आहे त्यांना शिफारस तुम्ही
नाही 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 एकाची नाही, अध्यक्षपदाला नाही, खाली नगरसेवक पदाला नाही, नाही नाही नाही. मी म्हणलं कोणी दिल ती तुम्ही विचारानंतर सांगायचं त्यात त्यात, पण तुम्ही दिल तुम्ही सांगाल त्याला आमचं थोडं एका दुसऱ्या शब्द आपण बोलायचं, पण स्वतः आपण कधी सांगितलं आपल्याला काय कोणीच चालते.
नक्कीच खूप मनमोकळी मुलाखत झाली आणि अ, रोखठोक रोखठोक बोलला तुम्ही, मनातलं बोलला, खरं बोलला. मंडळी, एकूण एकंदरीतच या निवडणुकीच्या संदर्भात अ, आपण आढावा घेतला. अ, त्यांच्याबद्दल बऱ्याच गोष्टी आपल्याला ऐकायला मिळाल्या. अजूनही काही अपडेट असतील त्यांच्याबद्दल आपण वेळोवेळी त्यांच्याकडून घेऊया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.